तुम्ही म्हणालात देवेंद्र फडणवीस दबाव आणत असेल मुख्यमंत्र्यावर, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती शिवाजी महाराजांची, मग त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे, त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
त्यांनी भूमिका आता स्पष्ट करण्याची वेळ आलेली असं तुम्हाला वाटत नाही का?
सगळ्यांची सरकारने भूमिका स्पष्ट सांगायलाच पाहिजे, देणार आहेत का नाही. त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठ्याला आरक्षण ओबीसीतून, कारण आम्ही ओबीसी देत, ते 10% 5% नाही. तुम्ही दोन्ही वाटोळं केलं आमचं, 10% दिलं बळच आणि EWS घातलं, तुम्ही वाटोळं केलं, सरळ सरळ वाटोळं केलं. त्यामुळे मराठ्यात राग आहे तुमच्याविषयी. आणि भूमिका स्पष्ट केली बी नाही केली बी तर भूमिकेवर आता आमचं भागणार नाही, समजून घ्या. त्यांनी भूमिका स्पष्ट केली, हा देणार आहेत निवडणूक झाल्यावर, यांचा काय भरोसा आहे? आम्हाला डायरेक्ट अंमलबजावणी कृतीच पाहिजे आता. भूमिका जरी उद्या म्हणले नाही बी म्हणले समजा ओबीसीतून देणार नाही तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार आहेत. तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार, कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार, त्याच्या आत द्या, 29च्या आत. 29ला आमचा एकदा निर्णय झाला, विषय संपला तुमचा विषय झाला. साधं गॅजेट आणू शकणार तुम्ही, साधं गॅजेट आणू शकणार तुम्हाला अटेस्टेड आणायला आणि झेरॉक्स काढायला पैसे नाहीत. तुम्ही फक्त आकडा सांगा, त्याच्या दुप्पट आम्ही तुम्हाला एका दिवसाच्या पैसे देतो महाराष्ट्रातून जमा करून मराठी. तुम्ही आकडा सांगा फक्त पैसे, आणि तुमचा एकच माणूस द्या, माणसं देऊ नका तुमचे, कुठे तुम्हाला शिक्के मारायचे त्याच्यासाठी. नाही तर आम्हाला सांगा हे माणूस घेऊन जा आणि येताना घेऊन या, आम्ही जाऊन आणतो, माणूस द्या तुमचा. आमच्याकडून शिक्का हुकू नये म्हणून तुमचा माणूस शिक्का मारायला, आम्ही पैसे भरतो ते सगळे. काय चाळाण्या लावल्यात, काय फसवता लोकाला.
सरकारने जी लाडली बहीण योजना आणली त्याचा कुठेतरी परिणाम मराठा आंदोलनावर होईल का? कारण सरकारने मागच्या वेळेस जो फटका बसला तो कुठेतरी भरून काढण्यासाठी ही योजना आणली असं बोललं जातं, कसं बघताय?
इतका भोळा समाज नाही राहिला आता, आता नाही भोळा समाज राहिला एवढा. पूर्वी होत ते, पूर्वी बिचारे भोळे असायचे, अडाणी असायचे, सरकारने काय दिले की उदं उदं करायचे. आता एक पिशीला एक पिशी अर्धी पिशी आणायचं असले तरी 1500-1600 रुपये लागायचे सरकीची अर्धी, त्यातून अर्धी तूट होत असते बघा आमच्या तिकडे शेतात, तूट त्यांना नाही करायची. शेतात काही पेरलं काय झालं तूट होती, तूट लावायला आम्हाला पावशेर छटा कसा आणावं लागतं थोडं थोडं, तर मग त्याला ते अर्धी आणायचं म्हणलं तर तेवढे पैसे लागते. आम्ही काय ते नाव नाही ठेवतो योजनेला, ते चांगली असेल ते द्यावा सुद्धा, त्याची अडचण नाही. पण आता डाऊट यायला लागला तुमचा. काल कोण कोण म्हणला एक हा कोणतरी म्हणला, ती म्हणला मतदान करत हाई नाही तर पैसे माघारी येणार. म्हणजे झालं ना यार उघड जनतेसमोर, यांनी हे फक्त निवडणुकीत पैसे वाटप केले, झालं. त्यांचाच माणूस म्हणतोय. त्यांचा आणखीन एक म्हणलं तिकडं विदर्भातला कोणीतरी, सॉरी पश्चिम महाराष्ट्रातला कोणतरी म्हणला एकदा, आम्ही साताऱ्याला होतो तेव्हा, त्याचं नाव माझ्या नाही ध्यानात राहिलं, तर ते बी एक म्हणला होता असं. म्हणजे हे कोण काय म्हणतात ना, पोटातलं ऑटोमॅटिक होटावर येऊन गेलं, आणायचं नव्हतं त्यांना, त्यांचा अंधार ठरला असत सागर बंगल्यावर बसून, योजना याच्यासाठी बाहेर बोलू नका काही, पण दम निघत नाही काही काहीला. कारण काय आहे, पाप लई दिवस पोटात दम नाही धरी, ते भुसकून गेले बोलून. लगेच महाराष्ट्राची जनता सावध झाली की हे फक्त निवडणूक होस तर मतदान विकत घेतल्यासारखा खेळ दिसतोय बुवा. त्याच्यानंतर ते बंद पडणार, असं लय बंद पडल्यात, तेव्हाच लक्षात येतं ते. चांगले असेल, आमचा काही विरोध करायचं कारण नाही तिला, कारण तो आमचा विषयच नाही, ते चांगले सुद्धा असू शकते. पण आता तुमचेच लोक म्हणायला लागले मतदान नाही केलं तर ते मागे घेऊ आणि पैसे माघारी घेऊ, मग ते सावकार केल्यासारखं खेळ झाला ना सरकारने. आता आता हेच देणार 1500-1600 रुपये, माघारी नाही दिले पिस्तूलच लावणार ना मग, यांचं दुसरं काहीच नाही ना, कान फाडायला पिस्तूलच लावणार यांच्या, काढ पैसे माघारी. मग ते काय विकतच घेतल्यासारखं झालं ना मतदान थोडक्यात. आता त्याचा अर्थ त्यांनीच सांगितलाय आणि आम्हाला नाव ठेवते, आम्ही वाईट नाही म्हणून आम्ही तर चांगली म्हणतो ते योजना बा, पण घ्यायचं का नाही जे ते ठरवी. पण याचा अर्थ असा नाही तुम्ही योजना दिली म्हणजे मग आरक्षणाला आरक्षण द्यायचं नाही. तुम्ही योजना जरी दिली तरी जनता ती घेईल की नाही घेईल ते जनतेचा विषय, तो आमचा विषय नाही ना, आम्हाला त्याची गरज नाही. पण आरक्षण द्यावं लागणार आहे. हा, किती पैसे वाटप केले तरी पडणार आहेत तुम्ही, आरक्षणच महत्वाचं. चलो धन्यवाद.
दादा, खतगावकर यांनी तुमची भेट घेतलेली आहे अशी माहिती मिळालेली आहे.
कुणी?
खतगावकर.
हा
भास्कर.
हा हा आता आता बघ, आता ते एक चूक डाटा घेणं देणं सुरू झालंय. आता प्रत्येक जण तर येणार, सामान्य येणार, मोठा येणार, सगळेच येणार. इथं कोणी आले तरी ते काय तिकडे थोडंच वाटप केलं आम्ही, चर्चा करणं सुरू आहे. पण तो मोठा असेल त्याची चर्चा सुरू करणे सुरू आहे. इथं आलं बारीक असेल, शेतकरी असेल, गरीब असेल, गरजवंत असेल, ती चर्चा सुरू आहे, चर्चा तर सुरू आहे. आणि सगळा डाटा घेणं गरजेचं आहे. कोणत्या मतदारसंघात काय आहे, कोणत्या जातीचा उमेदवार आहे, कोण आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणता राखीव आहे, कोणता ओपनला आहे, कुठं कुठं कसं आहे, ही सगळी आढावा माहिती घेणं माझी जबाबदारी आणि ते मी घेतोय. फायनल ठरायचं ते 29च्या नंतर ठरणार आहे. 29ला तर पाडायचं उभा करायचं ठरणार आहे, त्याच्या अगोदर हे त्यांची चर्चा सुरू आहे, आम्ही आढावा घेतोय फक्त. आणि ते द्यायला लागलेत. आणि मराठा समाजालाही आणि सगळ्या जाती धर्माच्याला पुन्हा सांगतो की कागदपत्र सगळ्यांनी काढून ठेवा. कोण उमेदवार असेल हे मी आज सांगू शकत नाही, तुमचे कागद वायाला जाऊ शकतात. पण अचानक जर नाव डिक्लेअर झालं, तुमचं कागदपत्र रेडी असले पाहिजे. टायमाला पळापळी तुमची नको की आता कागदपत्र कवा काढायचे काय, सावध व्हा राहा आतापासून. त्यामुळे आता ते सुरुवात झाली, भेटलेत मला वाटतं नायगाव नांदेड काय तर मतदारसंघातून ते आले होते. चलो धन्यवाद.
फोन करून सांग, बंद.
चप्पल आणली तुला? कोणी आणली चप्पल?
जशी तुमची शांतता रॅली जी आहे ती आता दुसरा टप्पा जो आहे तो संपलेला आहे. आता निवडणुका जे आहे ते तोंडावर आहे, त्यामुळे वेगवेगळे पक्ष जे आहेत ते सुद्धा रॅली काढतात. आता भाजपची रॅली निघणार आहे, देवेंद्र फडणवीस जे आहे ते त्यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे. मराठा समाज याच्यामध्ये सहभागी होणार का विरोध करणार, कसं असणार?
नाही, विरोध नाही करणार पण सहभागी नाही होणार. रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे, सभा घेण्याचा आहे, आंदोलन करण्याचं आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब उपोषणाला बसायला पाहिजे ते रॅली काढण्यापेक्षा. सगळ्या लोक तिकडे भेटायला येते त्यांना आणि ते बी मराठा आरक्षणासाठी बसावं, म्हणजे आणखीन चांगला इफेक्ट पडेल निवडणुकीवर. त्यांनी मराठा आरक्षणासाठी बसायला पाहिजे आणि रॅली सुद्धा मराठा आरक्षणासाठीच काढायला पाहिजे. त्यांनी काढायचे असेल तर निवडून यासाठी नाही काढावं त्यांनी. आता नाही काही होणार, आता काय नाही होणार, काहीच नाही होणार. मी आडवं बोलत नाही, काय नाही, मी जे बोलतो ना ते करतोच. हो, आडवं बोलत नाही, त्यांना हिनवीत नाही. त्यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढावं, सत्ता मिळवण्यासाठी काढूच नाही. ती मिळतच नसते आता आरक्षण जर नाही दिलं तर. नाही दिलं तर धनगर बांधवांना जसं तुम्ही कार्यक्रम लावला ना तसा आमचा बी लावला. हा, कुठे गेली पहिली कॅबिनेट? धनगर बांधवाला इष्टीतून आरक्षण द्यायला पहिली कॅबिनेट कुठे गेली? कायला रॅल्या काढिता? ह्या दोनच जाती महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या. दोन याला कसं संपिलं? राईट, कसं संपिलं? याला म्हणते देवेंद्र फडणवीस. एक खातं निघायला पाहिजे आता नवीन, एक नवीन खातं निघालं पाहिजे. संपा संपी खातं, संपा संपी खातं पाहिजे एक. आणि ते देवेंद्र फडणवीसाकडेच पाहिजे. योग्य माणूस त्या मंत्रिपदाला शोभतो. संपा संपी खातं. हा, स्वतःच्या धुऱ्या उलट्या करून घ्यायसाठी संपा संपी खातं पाहिजे. मराठा संपीला, मुस्लिम संपीला, धनगर संपीला, मोठ्या जाती संपवायचं काम केलं. आता वडरा समाज बी बसायला लागला उपोषणाला त्यांच्या आरक्षणासाठी. आता काय कडे समाज बसवायला लागला, राजपूत समाज पण बसायला लागला. 12 बोलूतदार बंजारा समाजाचं म्हणणं वेगळा प्रवर्ग करा. हे संपा संपी मंत्री यांनी यांचा सगळ्यांचा कार्यक्रम केला. शेतकऱ्यांचं तर उभं वाटलं गेलं. नुसत्या घोषणा, नुसत्या घोषणा मरणाच्या, एकाच्या बी घोषणा पाडणार राहिली बा. कर्जमाफी करतो तशीच पडली, पीक विमा आणखीन नाही शेतकऱ्याला करतो काय भाऊ? फोडाफोडी जाते संपा संपी. काय मंत्री, काय गृहमंत्री, काय सत्ता चालवता? फोडाफोडी शिवाय दुसरं काही येतच नाही. 5 वर्ष काम नाही करायचं, टायमाला फक्त ह्यो फोड्यो, त्यो फोड्यो, त्यो फोड्यो टायमाला. माया तर 4-5 मुख्यमंत्री विरोधात भाऊ, 1-2 नाही 4-5.
इकडून फोडून आण, तिकडून फोडून आण, नुसते फोडाफोडी करून आण. 7-8-10 तो उपमुख्यमंत्रीच आहेत सगळे आजी माजी. बघा ना मोजून तुम्ही, अशोक चव्हाण माझ्या विरोधात मुख्यमंत्री माजी, राणेसाहेब दादा मायाच्या विरोधात मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री मायाच्या विरोधात, शिंदे साहेब मायाच्या विरोधात, आणखीन एक कोणतरी भाऊ मुख्यमंत्री, मुख्यमंत्री सुद्धा लय मोठे आहेत, हे पुरे माझ्या विरोधात. उपमुख्यमंत्री तर बघा त्यांच्या यादीची निलंगेकर साहेब, ते राणा साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, छगन भुजबळ, ते आणखीन हे काय हे कारखान्यावाला, हे प्रवाराचा ते आता पाळलेलं, हा ती विखे पाटील. मग आता ध्यानात राहून बुवा, इतके उपमुख्यमंत्री माझ्या मागे लागले. काय देवेंद्र फडणवीस तुम्ही काय चालविता? काय ते अजित पवार एक उपमुख्यमंत्री.
त्याचं गुलाबी जॅकेट, गुलाबी झेंडे, गुलाबी गाडी अजित पवार.
नाही ते
पण अपेक्षा आहे आता अजूनही सरकार
वेळ नाही दिला आता नाही, हा वेळ नाही, पण 29 पर्यंत आम्हाला आमचं ठरणार आहे, तवर बघा होत असलं तर.
तुम्हाला अपेक्षा आहे अजूनही सरकार?
नाही आता नाही, आता नाही, आता अपेक्षा नाही. त्यांचं ठरलेलंच आहे, द्यायचंच नाही. त्यांचं ठरलेलंच आहे, फक्त दंगलीच करायचे. त्यांचं पक्क ठरलंय मराठ्यात ओबीसीत भांडणं लावून द्यायची, त्यांचं पक्क ठरलेलं आहे. त्यामुळे ठरलेलं ठरलेलंच. हे मधलं फक्त आता नाही का 10 लोक नाव ठेवू नये म्हणून बळच तोंडावून हात फिरायचा असं काम चालू आहे त्यांचं. बळच एखाद्याला लागलंय, रक्त निघतंय, इच्छाच नाहीये ते रक्तपासून त्या मलम लावायची, पण उगा आता 4 जण नाव ठेवू नये म्हणून उगा आपलं आता काहीतरी केलेलं दाखवायचं मी होतो बुवा असं. ही सरळ सरळ फसवा फसवी, सरळ सरळ मराठ्यांची.
सरकारचं ठरलंय, तुमचं पण ठरलंय का?
मग आता त्यांना जर आम्हाला आनंद व्यक्त करू द्यायचा नाही, आमचे लेकरं सुखी होऊ द्यायचे नाहीत, आमचे लेकरं मोठे होऊ द्यायचे नाही, आमचा जीव आरक्षणात आहे ते त्यांना मिळू द्यायचं नाही, त्यांचा जीव खुर्चीत आहे, त्यांना खुर्चीत नाही मिळून द्यायची. आपण बी जातवान मराठी आहेत ना, आपल्या लेकरांचं जर वाटोळं करणार असेल तर कशाचा भाजप आणि कशाची महाविकास आघाडी, कशाची युती, कशाचं कोण रे? हीच भूमिका धनगर बांधवांनी सुद्धा घेतली पाहिजे. कशाचं भाजप आणि कशाची महायुती, कायचं आघाडी फागाडी, कायचं कोण? हे गोड बोलून फसवणार, पुन्हा आश्वासन देणार. आता उपोषणाला जरी धनगर बांधव बसले एसटी आरक्षणातून असतील तर सांगणार निवडणूक झालं की देतो आम्ही, तुम्ही काळजीच करू नका, पहिल्याच कॅबिनेटमध्ये देतो, अशीच फसवणूक करणार. कारण चौंडीला सुद्धा तेच झालं होतं, ते उपोषणाला बसले, ते म्हणले 50 दिवसाच्या आत तुम्हाला आरक्षण. यांचं काही खरं नाही. फक्त गोरगरीब मराठ्यांनी, गोरगरीब धनगरांनी जरा समजून घ्या. नका आमच्या नेत्याचं ऐकू तुम्ही, तुमच्या नका ऐकू. 12 बलुतेदार ओबीसींना सांगतो, हे काहीच कामाचे नाही, ते राजकारणी लोक आहेत, तुम्ही समजून घ्या. हो दे ही लढाई, उठाव झालाय पहिल्यांदी, धनगराचं सोय लागन, मराठ्यांचंही लागन, 12 बलुतेदारांचं लागन, दलिताचं लागन, मुसलमानाचं लागन. उग गपचिप एक व्हा आणि एवढे द्या ठोकाठोक. हा एक 5 वर्ष तर बघा ना आपल्या गरीबाचं आणून, 75 वर्ष त्यांचं बघितले, एक 5 वर्ष आपला गरीबाचा बघा, मोकळ्या सगळे हाताने जरा एका जुटून राहा 5 वर्षासाठी.
तुम्ही म्हणाला देवेंद्र फडणवीस दबाव आणत असेल मुख्यमंत्र्यावर, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती.
सरकारसोबत चर्चा सरकारसोबत चर्चा आता होते का आणि शेवटची चर्चा कधी झाली?
झालीच नाही. शंभूराजे साहेब आले होते त्यावेळी झालेली, त्याच्यावर या विषयावर चर्चाच नाही कसलीच. मीडियाच्या माध्यमातूनच ते तिकडून रान ठोकायचं, आम्ही इकडून ठोकायचं, एवढंच.
विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही चाल ढकल करतायत, मग 29 नंतर दोघांनाही परिणाम बघावा लागतील.
बघू आता 29 ला काय कोणावर परिणाम होते, उभा करायचे का पाडायचे त्याच्यावर अवलंबून आहे काय परिणाम होणार आहे. पण एक होणार, आम्हाला खुर्ची, त्यांचा खुर्ची जीव आहे, आमच्या आरक्षणात आहे, आम्ही मात्र त्यांची खुर्ची घालणार, 100% घालणार. जे व्हायचं असेल त्या परिणामाची चिंता नाही आम्हाला, जे होतील ते परिणाम होतील आणि हो द्या काय व्हायचं ते, ते भीत नाहीत आता आम्ही. बस झालं, सहन करण्याची काही क्षमता असते, काही मर्यादा असतात. तुम्ही जर इतकं येड्यात काढणार असाल तर मात्र समाजाला माझ्या काही प्रतिष्ठा आहे का नाही? आज 12 महिने झाला समाज लढतोय आणि तुम्ही ढकलीत आहे, हे बैठकीला आलं नाही, ते बैठकीला आलं नाही. आता म्हणता आचारसंहिता, आचारसंहिता संपली की म्हणता अधिवेशन, अधिवेशन संपलं की हा तुम्ही म्हणणार आमचे लोक पळून गेले, तुम्ही काही झालं की म्हणणार अधिकारीच मिळणार, काही वेळेस झालं की अभ्यासकच भेटत नाहीत, काही वेळेस मनुष्यबळच कमी पडणार, काही वेळेस तुमच्याजवळ पैसेच नसतात. आता इकडून तिकडून कुठं ते हैदराबादला सापडलं म्हणताय, ते आणायला ओझ आणता येणार म्हणून त्यांना ओझ आणायला आम्ही एखादे टेम्पो ट्रक देतो तुम्हाला. काय बहाणे, काय किती किती चाळे असावत अंगात माणसाचे, रंगेल चाळे. काय सत्ता भोगायला लागलात, काय सत्ता राज्यात चालवायला लागलात, एवढं मोठं राज्य आहे आणि ते चाळे तर असे खेळायला लागलेत की जस काय दुसऱ्यांना काही कळत नाही, हेच लय शहाणे आहेत असं. बघू किती दिवस देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांना असं वेठीस धरायचंय, बघू किती दिवस सरकारमधल्या मंत्र्याला कामं करू द्यायचे नाहीत ते बघू. आलीच वेळ जवळ आता.
पाटील, आज धाराशिवमध्ये सुप्रिया सुळे यांना अडवून मराठा आंदोलकांनी जाब विचारला की तुमच्या पक्षाची काय भूमिका ती जाहीर करा.
याचं असं आहे की आमच्यामुळं तुमचे काही खासदार निवडून आले, आता तुम्ही तरी भूमिका जाहीर करा.
मग आता समाजाचा रोष असणारच ना, जर समाजाचा त्यांना फायदा झाला असला तर उत्तर तर मिळालाच पाहिजे समाजाला. पण समाजाला खरंच मी पहिल्या दिवसापासून विनंती करतो, सत्ताधारी असू ते विरोधक, आपण जाब विचारूच नका. आपलं आंदोलन सुरू नाही, कुठं कुठं सुरू नाहीये, जाब विचारूच नका. आपण डायरेक्ट उत्तर आता यांना कायमचं आता 2024 ला देऊ, कायमच. सगळे जाऊ ना एकदाच विचारायला, विचारायचं असलं तर सगळ्यालाच. हा, सगळे मुंबईत येते, इकडे तिकडे कुठे त्यांना सापडीत बसायची गरज नाही ना. याची भूमिका स्पष्ट करा, त्यांनी म्हणायचं त्यांची करा. आपल्याला काम लावून द्यायला लागले ते, मराठा समाजात समजून घ्या, काम लावून द्यायला लागलेत आपल्याला ते. आपण विरोधकाला विचारायचं तुमचा म्हणणं काय आरक्षणावर, परत सत्ताधाऱ्यांना विचारा, म्हणजे हे आपल्याला काम लावून द्यायला लागलेत. दोन्हीला विचारायचं, आपण काय नोकर आहे का त्यांची? त्यांना ठेप्याला आणायचं आसरा आहे ना मराठ्याजवळ, ते शस्त्र काढू आपण 2024 ला. राग, नाराजी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीचे खतखत, पोरांचं केलेलं वाटोळं, EWS घातलेलं त्यांनी जाणून बुजून मराठ्यांचं पोरं मोठं होऊ नये म्हणून ECBC न मागितलेलं दिलंय, याचा सगळ्याचा परिणाम केलेल्या खोट्या केसेस पोरावर लाखानं केल्यात.
SIT नेमल्यात, अनेक केसेस केल्यात, अनेक षडयंत्र रचलेत, अनेक संघटना फोडल्या, त्या बुळबुळ करतात, काही समन्वय फोडले, याचा सगळ्यांचा रोष आपण 2024 ला दाखवू. मराठ्यांची शक्ती काय असते दाखवू ना. दम धरा, थोडा संयम बाळगा. मराठा समाजाला विनंती, संयम बाळगा.
मग हे आंदोलन कोण करतं? हे जे सुरू आहे सध्या मुंबई वगैरेची सुद्धा, हे कोण करतं?
देवेंद्र हे दरेकर, दरेकर ते करतच नाहीत, लोक करते, आंदोलन करत नाही. त्यांच्या अंगात दरेकर घुसलेला आहे. दरेकर लक्ष्मीची जत्रा असते बघा, हा त्याशी माणसात ही घुसतो, मुसोबा घुसतो, विरोबा घुसतो, असे लय मोठे असतात. शेताने असतात बघा, तुम्ही बघितले नाही काय माहित, पण असतेच बघा, जाडा झुडपात असते ती ती येता बाबा, ती असे लागते माणसाला ती. हा तसं त्यांना दरेकर अंगात घुसलेला त्यांचे, थाय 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 करते. त्यांना चाप कावला भेटला की एकदा, मग त्यांना मेळ लागून कसं भूत उतरत असत. भूत भूत लागलं, भूत.
गेल्या अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय. तर तुम्ही मोठं आंदोलन केले, पूर्वीचे सरकार होते त्यांनी टोलाटोली केली, आत्ताही सत्ताधारी भूमिका घ्यायला तयार नाहीत, विरोधी पक्ष भूमिका घ्यायला तयार नाहीत. आरक्षण देणार का नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाहीच अर्थ दिसतोय, कारण 12 महिने लागतच नाही. द्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना इतके दिवस लागतच नाही. त्यांचं म्हणणं आहे मलाच का टार्गेट केलं जातं, सत्ताच तुम्ही चालवता, सत्ताच तुम्ही चालवताय, यांच्या कोणाच्याच काही हातात नाही. हे नुसते पुतळे बसलेत म्हणून बसल्यासारखा खेळ आहे. तुमच्याच हातात आहे, कोणाला द्यायचंय का नाही द्यायचं, करायचंय का नाही करायचं. तुम्ही छगन भुजबळच्या नादात सत्ता जर नाही घालून बसला तर तिथून पुढं लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणवीस साहेब, भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला. आम्ही ना पूर्ण तयारीने लागू, मग पाडायचे का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरवू. तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला. आज 12 महिने झाले, ते 1-2 दिवस नाही या गोष्टीला. त्याच्यात ते दरेकर भूतमध्ये उठले, ते भूत कोणाला लागत आणि लय लय खावाड भूत येते. भूत वेगळे वेगळे असतात, कुणी काय मागत, कुणी काय मागत, कुणी चपात्या मागत, कुणी काय बेसन मागत, कुणी भजे मागत, कुणी नुकती मागत. हे भूताळच लय वेगळे, हे सत्ताच मागत आहे. ज्याच्या अंगात घुसन ते त्याच्याच सारखं बोलत आहे. हे डेंजर भूत म्हणजे तरसालेलं भूत आहे वाटतं नाही का. इकडून एखादं भूत असतं बघा, त्याला काहीच खायला मिळालेलं नसतं आणि ते मेल्यावर कोणाला लागत तसं. प्युअर भूताडी, लय तरसालेलं, काहीच खायला नाही मिळालेलं. आणि ते मराठ्याच्या काही संघटनाला समन्वयकाला फोडायला लागले. मराठा द्वेषाचं भूत
तसं जे आपण मराठा आरक्षणाची मागणी करतो, जे आरक्षण आपल्या ओबीसी मध्ये आहे आणि ते छगन भुजबळ खातात असं तुम्ही नेहमी आरोप करता, ते आरक्षण शरद पवारांनी घालवले असाही आरोप होतो.
हे तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. 94ला मराठ्यांचं वाटोळं झालं, मराठ्यांचं आरक्षण गेलं, हे कोणाला सांगायची गरज नाही, नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय झालेलं. पण याचा अर्थ असा आहे का म्हणून तेच म्हणत राहायचं आणि पुढच्या सरकारनं द्यायचं नाही, असं काय आहे का? तेच रडत बसायचं का हमेशा? ते बैठकीला नाही आले की तेच रडत बसायचं का ते नाही आले? तुमच्यात हिंमत द्या ना, तुमच्याकडे बहुमत द्या ना, तुम्ही हे मराठी डोक्यावर घेते ना तुम्हाला, बोंबलत काय बसलात आणि तेच बोंबलत राहिला सारखं सारखं, जाणार तुम्ही, तुम्ही घरी जाणार.
दादा, तुम्ही नेहमी
त्याचं गुलाबी जॅकेट, गुलाबी झेंडे, गुलाबी गाडी अजित पवार.
नाही ते काय त्यांचं राजकीय काय असेल ते गुलाबी फुलाबी आपल्याला त्यात नाही पडायचं, पण माझ्या याच्यात मी सोडत नाही. त्यांचं ते वैयक्तिक काय असेल किंवा एखाद्या देवऋषी सांगत असतो ह्यो कलर वापरल्यावर निवडून येत असता म्हणून, देवराशाने सांगितलं असेल एखाद्या वेळेस हे कलर वापरा म्हणून, म्हणून मला त्यांच्या ह्याच्यात नाही पडायचं, मला त्याशी नाही देणं घेणं. तुमचे कोणते कलर वापरा नाही तर नका वापरू, नाही तर तिकडे काही करा, पण आरक्षणाच्या बाबतीत जे तुम्ही चाली सुरू केल्या त्या बंद करा.
दादा, तुम्ही जर आतापर्यंत जर आपण पाहिलं तर तुम्ही हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विरोध केल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. फक्त देवेंद्र फडणवीसांनाच विरोध करतात. सत्तेमध्ये तेही सहभागी आहेत, कारण मुख्यमंत्री पद जे आहे ते एकनाथ शिंदेकडे आहे. म्हणून शिंदेवर देवेंद्र फडणवीसांचा दबाव आहे किंवा मग शिंदे जे आहे ते मुख्य देवेंद्र फडणवीसांचा ऐकल्याशिवाय काही निर्णय घेत नाही.
शिंदे साहेब देतील आरक्षण, फडणवीस साहेब देऊ देत नाहीत वाटतंय त्यांना, प्रचंड दबाव. अजित पवारांना तर बोलणंच देत नाहीत आणि ते बोलत नाही ह्या लफड्यात काय झालंय कोणाला माहित, का आरक्षण मिळवून द्यायचं नाही आतून हे बी माहित नाही, आतून मिळवून द्यायचं नसू शकतं एखाद्या वेळेस. पण शिंदे साहेबाला सुद्धा बोललेलो आम्ही, चुकले त्यावेळी सोडलेलं नाही. पण एकूण जे अंदाज आहे ना ते अंदाज असाच आहे की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मिळू देत नाही मराठ्यांना आरक्षण, आणि त्याचे फळ भोगावं लागणार सगळ्यांना, सगळ्यांना.
एक महिन्याचा वेळ दिलाय तुम्ही सरकार.
पण शंभूराज देसाई अगोदर असं म्हटलं की अधिवेशन चालू आहे, नंतर म्हणजे इलेक्शन झालं, आम्हाला वेळ भेटला नाही, आता परत तुम्ही तारीख वाढून दिली होती, परंतु तुम्ही विश्वास नेहमी व्यक्त केला शंभूराज देसाई बद्दल. त्यांचं काही बोलणं झालंय का? ते काय
नाही नाही नाही, त्या विषयात काय बोलणं नाही, काय नाही. एक महिना वाढून दिला आणि आज बी सांगतो, आजपासून आणखीन 29 तारीख पर्यंत वेळ दिला त्यांना.
आम्ही मनानच दिला. त्याच्यात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला ही मागणी पहिल्या दिवसापासून त्याच्यावर आम्ही ठाम आहे. तोही शासन निर्णय करा. दोन विषय झाले. हैदराबादचं गॅझेट, सातारा संस्थांचं गॅझेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट लागू करा. हे झाले तीन. चौथी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण तुम्ही ती करायची. सॉरी, 2004चा जो GR आहे तो सुद्धा दुरुस्त करायचा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर त्यांना ती करावीच लागणार आहे, ते तिच्यापासून तर आम्ही मागं हटतच नाही. आणि सरसकट गुन्हे आणि जे आमच्या 5-7 मागण्या आहेत ते त्यांना आम्ही लिहून दिलेल्या आहेत. याच्या अगोदर निवेदन देऊ देऊ कदारलो होता आम्ही त्यांना. गुन्हे हे सरसकट आजपर्यंतचे मागे घ्यावे लागणार आहे. आणखी 29 तारखेपर्यंत बघा तुम्हाला होत आहे का.
29 नंतर काय?
नंतर 29ला फायनलच होणार आहे. ते आता आजच झालेलं आहे. आम्हाला करून चुकलेले ते देत नाहीत आणि त्यांनाही माहिती वाटतं द्यायचं नाही. ते फक्त जुनं ठेवायला लागलेत. आणि आता मधल्या काळात जे वेळ आहे ह्या वेळेत बहुतेक ते ढकलतेत की महाविकास आघाडीला म्हणतात बैठकीला या, महायुती म्हणते बैठकीला या. हे दोघं एकमेकावर फक्त रिळत येत नाही का. आपण शेतात एखादी बैलगाडी घेऊन चाललो का, काही बैल नुसते रिळत असतात बघा आत, मग त्यांना शिवळावर रिळत, शिवळ मोडूस तर सवय असते ती रिळायची. तसे महायुती रिळती त्यांच्यावर आणि महाविकास आघाडी रिळती त्यांच्यावर. त्यांना मध्ये काट्या लावा लागणार आहेत. पहिल्यांदा मग बैल ठेपायला आणायचे असले ना, मध्ये असे काट्याच्या हे असायचे बघा, हा काट्याचे असे ते पोत्याचा तुकडा घ्यायचा, त्यात मोठाले काटे खोसायचे असे, आणि ते इकडून इकडून लावले का मग ते खांद्यात घुसत येत, इकडे घुसत, मग सरळ चलतो असं. तसं आता आम्हाला त्या शेवट्याला असे काटे लावा लागणार आहेत आता 29 तारखेच्या नंतर, म्हणजे 2024 ला, तेव्हा असे दुरीत चालणार आहे. काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला ते आती आता कुठं 12 महिने लागतात का आरक्षण द्यायला? 12 महिने लागतात का? मराठ्यात प्रचंड चीड यांच्या विषयात, प्रचंड राग आहे. ती खतखत आता बाहेरच पडणार. येड्यातल्या येड्याला सुद्धा कळण हे फसवायला लागले. माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले. 12 महिने लागतच नाहीत. आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागू सर. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीलाच आहेत. काही हरकत नाही, आम्ही पण तयारी. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार. राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसला तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे, आमचं आरक्षण आहे. तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार, आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही. ते पक्क झालंय दादा. तरी बघा 29 तारखेपर्यंत जुळतंय का तुम्हाला?
सरकारसोबत चर्चा तुम्ही नेहमी म्हणतात करेक्ट करेक्ट कार्यक्रम करणार, मात्र भुजबळ असं बोलले की माझा कार्यक्रम फक्त माझा करेक्ट कार्यक्रम फक्त परमेश्वरच करू शकतो, बाकी कोणी करू शकत नाही.
ईश्वरच करू शकतो, कोण करू शकतो?
असं का? बरं झालं त्या का व्हायना भावनेवर आला, त्या का व्हायना भावनेवर आला, बरं झालं. माना तो देवाला व्हायना मानायला लागला ह्या निमित्तानं, ते तरी चांगलं झालं.
देव दिसले.
बरं झालं ना, तिन्ही ताळातले देव दिसायला लागले, ते चांगलं असतं. अशा टायमाला ह्या वयात तिन्ही ताळ्यातले देव जर दिसले तर माणूस जरा नीट चलतो, रस्त्याने चालतो, वाकडा तिकडा चालत नाही. त्याला पाय नाही चिखलाने भरले तरी वाकडा तिकडे चालायची सवय. आता तिन्ही ताळातले देव दिसल्यामुळे बरं होईल, नीट चालला तर चालला.
मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक नेत्यांची यात्रा येत आहेत, मोर्चे निघत आहेत. आता एक मोठं उपोषण देखील संभाजीनगरला होणार आहे. एकीकडे मराठवाडा मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलंय आणि असं असताना हे सगळे आंदोलन, यात्रा, हे सगळं वेगवेगळ्या, जसं प्रकाश आंबेडकरांनी काढलंय, बच्चू
कशाचं
ओबीसीच्या यात्रा.
कडूंनी काढलंय, हा, आणि आता ओबीसी धनगर समाजाचं 500 लोकांचं उपोषण, अमरण उपोषण, म्हणजे आतापर्यंतचं सगळ्यात मोठं उपोषण होणार आहे संभाजीनगर ST आरक्षणासाठी जे असेल ते.
नाही, उपोषण उपोषण. पण कशासाठी? हा वा, मानतो आपण त्यांना.
तर हे सगळं जे सुरू आहे, तर कुठेतरी तुमचं जे आंदोलन सुरू आहे या अनुषंगाने आहे की किंवा डिस्टर्ब करण्यासाठी असं वाटतं का?
मी मागच सरोजी साहेबाला बोललो होतो, आम्ही सुद्धा 1 लाख लोक बसणार होतो उपोषणाला, 1 लाख. पण ते नको म्हणलं, एवढे लय हाल होते ना. त्यावेळेस ती बातमी होणार पण होती, पण आम्ही म्हणलो की थांबूयात आपण, कारण इतके लोक जर बसले ते बसावं कुठं, आमच्या पुढे तो प्रश्न होता, इतके बसावत कुठं. आमच्याकडे नोंदणीला सुरुवात होणारच होती, हा होणारच होती. नंतर नंतर म्हणजे गोदावरीच्या काठावरती भरपूर जमीन आहेत त्या साफ करू, ते अंदाज घेऊन मी खूप दिवसानंतर हे विषय सांगायला लागलोय. ते तुम्ही 500 बांधवांचा विषय काढला म्हणून, पण तिथं बसायचा अंदाज दिसाना. म्हणलं झोपून आता उपोषण 1 लाख म्हणलं ते झोपून करायला लागल. आणि मग म्हणून आलं ही बी जागा नाही पुरत, आम्ही 1 लाख जण बसणार होतो, एवढी तयारी पण चालली होती. हे 500 बांधव करतात ना, ST आरक्षणासाठी जर असेल तर मराठा समाज खंबीर आहे त्यांच्या मागे, खंबीर. 1-2 दिवस मी बी येतो बसायला.
दादा, आता जशी तुमची शांतता
कागदपत्र सुद्धा
हो, नितेश राणे असं म्हटले की मनोज जरांगेंनी राजकीय भाषा टाळली पाहिजे, ओबीसी आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण जे देण्यात यावं. मनोज जरांगे आता एकटे पडत चालले आहे.
<laughs> त्यांनी बोलावून महाराष्ट्राने ऐकावं, एकटे पुढे चालले असं म्हणायचं असेल त्यांना, देवेंद्र फडणवीस एकटे पुढे चालले बोलताना चुकलं असेल त्यांच्याकडून, ते दुरुस्त करतील आता. त्यांना वाटलं म्हणता म्हणता, कारण बोलता बोलता होऊन जातं, विसर बोळ्यापणा असतो माणसाला, ते विसरून गेले असतील की देवेंद्र फडणवीस एकटे पडले. हा ह्यो मराठा कधीच एकटा पडू शकत नाही आणि हा समाजही कधीच एकटा पडू शकत नाही. आणि राजकीय भाषा जर आम्हाला बोलायची नसली तर देवेंद्र फडणवीसांना सांगावं, तुम्ही एकटे पडलात, एकटं पडायचं नसलं तुम्हाला तर मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका. त्यांना सांगा ना, आम्हाला इकडे सल्ले देत बसण्यापेक्षा त्यांना सांगावं.
आपल्या मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची, अध्यादेश अंमलबजावणी करावी किंवा गॅजेट असतील, या सर्व मागण्यासाठी 13 जुलै तारीख दिली होती, नंतर आपण 13 ऑगस्ट दिली, ती तारीख संपली. आता पुढची भूमिका काय असणार आहे?
सरळ सरळ भूमिका दिसते सरकारची. बहाणे करायचे फक्त, द्यायचं नाही. म्हणजे एक महिना मागायचा, परत 2 महिने करायचे. केले ना समाजानं 2 महिने, काल 2 महिने झाले दिलेल्या वेळेला. या 2 महिन्यात साध्या हैदराबादचे गॅजेटचे डॉक्युमेंट सुद्धा आले नाही का अख्ख्या 2 महिन्यात? आम्हाला सांगा काय खर्च लागतोय तिथला, ते 8,000 जे कागदपत्र सापडले त्याचा आम्ही देतो समाज, आम्ही समाज वर्गणी करून उद्या सकाळी देतो तुम्हाला. हे मी मागच सांगितलं होतं बघा 20-22 दिवसापूर्वी दौरा निघायच्या अगोदर, की यांनी आता आम्हाला अशा सोडावे लागणार, हे देणार आहेत म्हणून आरक्षण आपल्यालाच लढून ते मिळावं लागणार आहे किंवा सत्तेकडे जावं लागणार आहे. कारण ते एकूण दिसतंय गुन्हे मागे घेतो, सरसकट म्हणले कुठं कापऱ्या कोपऱ्याचे घेतलेत वाटतं, ते बी आणखीन माहित नाही घेतलेत का नाही घ्यायला लावलेत. हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो म्हणले, ते घेतलं नाही. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला यांना 8-8 महिने लागायला लागलेत. म्हणजे याच्यावरूनच दिसतं की यांना द्यायचं नाही, फक्त झुलवत ठेवायचं, आता देतो मग देतो. आणि एकदा आचारसंहिता लागली की मग असे शब्द वापरायचे, आचारसंहिता संपली की आमची सत्ता आली की लगेच आम्ही देतो, म्हणजे अशी भाषा करायची यांना. बहुतेक यांचं पक्क ठरलेलं आहे की मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मग आता यांचा खुर्ची जे मराठ्यांनी बी आता पक्क ठरवलं, खुर्ची यांना ठेवायची नाही, जे होईल ते होईल, पण खुर्ची यांना ठेवायची.
शंभूराज देसाई अगोदर.